राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज सकाळी पावणे आठच्या दरम्यान विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. अवघा महाराष्ट्र हादरवून सोडणारी ही घटना आज बारामतीजवळच्या गोजूबावीजवळच्या डोंगरावर दादांचे विमान कोसळल्याने घडली. अजितदादा हे बारामतीला जिल्हा परिषदेच्या प्रशा प्रचारसभेसाठी येत होते. ते नेहमी प्रवास करत असलेलेच हे विमान होते. मात्र बारामती विमानतळावर लँडिंग होण्यापूर्वीच ते जवळच्या डोंगरावर कोसळले. धडाडीचे व तडफदार नेतृत्व असलेले अजितदादा यांचा महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा प्रभाव होता. नारायणगाव शहरवासियांनी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आज दुपारपर्यंत कडकडीत बंद पाळला. आमदार शरद सोनवणे, उपसरपंच बाबू पाटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी सकाळी अजितदादांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली.
राजकारणातलं धुरंधर नेतृत्व आणि मला वाटतं ही श्रद्धांजली आपण व्हायला पाहिजे की ह्या ज्या नेत्याने आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राभर स्वतःची अशी ओळख दिली, ओळख करून घेतली की काम आणि काम आणि काम याच्या व्यतिरिक्त मला वाटतं अजितदादांची वेगळी ओळख नसली पाहिजे दादा. कारण ज्या तडफेने त्यांनी काम केलं असं व्यक्तिमत्व आपलं आज हरपलंय. नारायणगावकरांना मी जाऊन विनंती मागाशी केली की आपण सगळ्यांनी किमान दोन तास तरी आपण ती श्रद्धांजली म्हणून नारायणगावकरांना आपण सगळ्यांनी बंद ठेवलं पाहिजे. आणि मला वाटतं संपूर्ण नारायणगावकरांनी ती विनंती ऐकली. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी संपूर्ण नारायणगावकर आज कडेकोट बंद पाळते. खरं तर दादांनी सांगितल्याप्रमाणे मी चौदाशे त्रेसष्टची जागेचा जो विषय घेऊन दादांकडे गेलो होतो तेव्हा दादा मंत्री नव्हते, परंतु त्यांनी त्यांच्या कामाच्या स्टाईलमध्ये या जागेचा जो शाळेचा विषय होता, डॉक्टर डोळ्यांच्या इथं ते आले होते, मग ते पक्षविरहित त्यांनी सांगितलं जर चुकीचं होत असेल तर ते चुकीचं आहे. त्यांनी माझ्यासमोर कलेक्टरांना फोन केला, डॉक्टर डोळ्यांसमोर कलेक्टरांना फोन केला आणि त्या चौदाशे त्रेसष्टच्या जागेच्या योगदानामध्ये, ती जागा मोकळी करायच्या योगदानामध्ये सुद्धा अजितदादांचा वाटा निश्चित स्वरूपात होता. म्हणजे ज्यांनी जे चुकीचं होते पक्षविरहित त्यांनी त्यावेळेसही नारायणगावसाठी भूमिका बजावली आणि त्या माध्यमातून खरं तर नारायणगावकरांनी आज संपूर्ण शहर बंद ठेवून दादांना श्रद्धांजली वाहिलेली आहे.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांना श्रद्धांजली वाहताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
नाही, आता ते त्यांचे व्यक्तिगत स्वरूपाचे मित्र आहेत आणि अनेक आठवणी जेव्हा एकत्र काम करतो माणूस तेव्हा अनेक आठवणी आहेत आणि दादा सहृदयच आहेत. मग पहिल्यापासून दादांच्या बाबतीत आपण जर पाहिलं तर सर्वसामान्य बाबतीत जर करमळा असेल तर हे मित्र होते, अनेक वर्ष राजकीय संबंध होते आणि एवढं मोठं धुरंधर नेतृत्व आपल्या पुणे जिल्ह्यातलं होतं. अर्थात शंभर टक्के अश्रू हे त्यांना निश्चित स्वरूपात दुःख होणं साहजिक आहे आणि खरोखर त्या दृष्टीने दादा आता आपल्या मित्रांचे शेवटचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा आपल्या तिकडं रवाना झालेले आहेत, रवाना होतात ते.
आणि आपल्या सगळ्या तालुक्याच्या वतीने तिथे जाऊन ते श्रद्धांजली वाहणार आहे.
घटना अतिशय दुर्दैवी आहे. राजकीय नेत्यांची धावपळ खूप असते. अशा सभा घेत असताना किंवा निवडणुका असताना त्यांचे दौरे खूप फास्ट असतात. यातनं काय धडा घेता येईल किंवा काय?
धडा घेण्यापेक्षा आता लोक बघा, एकनाथभाई असतील, अजितदादा असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ही सगळी जनमानसातली माणसं आहेत आणि मग लोक त्यांना बोलवतात आणि आपल्या कार्यकर्त्याच्या आग्रहासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी, बळ देण्यासाठी ही खरतर पळापळ आहे.
आलो मी.
दादांनी सांगितलंय, परंतु ह्या गोष्टी मात्र खरोखर कार्यकर्त्यांनी सुद्धा, आपण सुद्धा आपल्या नेत्याला जर जिथं गरज पडेल मला वाटतं तिथंच आपण बोलवलं पाहिजे. खरं तर ही भावना आज दाटून येते, कारण आपण आपल्यापाशी पण पाहतो की अनेक मिटिंगा कराव्या लागतात, अनेक कार्यक्रमांना जावं लागते, अनेक ठिकाणी भेट द्यावी लागते, कारण कार्यकर्त्यांचं प्रेम असतो, कार्यकर्त्यांचा आग्रह असतो आणि त्या निमित्ताने खरं तर आपल्या सगळ्या मंडळींना त्या पद्धतीने काम करावं लागतंय. पण दादांनाही मी तीच विनंती करतो की दादांचं व्यस्त शेड्यूल सुद्धा खूप व्यस्त असते, सातत्याने सकाळी उठल्यापासून दशक्रियांपासून रात्री दोन वाजेपर्यंत हा प्रवास सातत्याने आहे. पण दादांना सुद्धा मी तीच विनंती करतो की आपण सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि त्या माध्यमातून सगळ्याच कार्यकर्त्यांना विनंती करतो की जिथं गरजेचं आहे तिथंच आपण नेत्यांना सुद्धा, आपल्या या नेत्यांना सुद्धा बोलवलं पाहिजे. खरं तर ह्या गोष्टीतून आपण हा एवढाच बोध घेऊ शकतो.